जायकवाडी धरणाविषयीची एक मोठी आणि ताजी बातमी समोर आलेली आहे. या मोठ्या आणि ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरणातून गोदावरी नदी पात्रात जो पाण्याचा विसर्ग सुरू होता यामध्ये काही प्रमाणात बदल झाल्याचं पाहण्यास मिळत आहे. नेमका काय बदल झालेला आहे हेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरणात येणारी पाण्याची आवक अत्यंत मंदावली असल्याने शनिवारी सायंकाळी 10 दरवाजे बंद करण्यात आलेले आहे. कारण सध्या केवळ 8 दरवाजातून 4192 क्युसेस इतक्या वेगानेच गोदावरी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा वेग कमी झाल्यामुळे येणारी पाण्याची आवकमध्ये घट झाल्याने ह्या 10 दरवाजातून जो पाण्याचा विसर्ग सुरू होता तो बंद करण्यात आले असल्याची माहिती धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. धरणाचे गेट क्रमांक 11, 12, 13, 15, 17, 20, 22, 24, 25 आणि 26 हे 10 दरवाजे बंद करून विसर्ग 5240 क्युसेसने कमी करण्यात आल्याची देखील माहिती आता आपल्याला समोर येताना पाहण्यास मिळत आहे. सध्या धरणाची पाण्याची जर स्थिती पाहिली तर जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती 3066 क्युसेस इतकी असून जायकवाडीचं धरण हे 91.40% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. आणि जायकवाडीच्या धरण क्षेत्रामध्ये पावसाचा वेग कमी झाल्यामुळे येणारी पाण्याची आवक देखील कमी झाल्याने आता जायकवाडीच्या धरणातून जो गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू होता ह्यामध्ये देखील आता घट झाल्याचं पाहण्यास मिळत असून आता 8 दरवाजामार्फत केवळ 4000 क्युसेस इतक्या वेगानेच गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जर पावसाचा वेग वाढला आणि येणारी पाण्याची आवक जर वाढली तर जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये पुन्हा जास्तीचा विसर्ग केला जाईल असं देखील ह्या धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. सध्या जायकवाडीच्या धरणामधून केवळ 8 दरवाजामधूनच आता 4192 क्युसेस इतक्या वेगाने गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं देखील आता सांगितलं जात आहे. ह्याचबरोबर जायकवाडी धरणातून उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये 1100 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा जो विसर्ग आहे तो कायम असल्याचं देखील आता ह्या आकडेवारीतून समोर येताना पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.